नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या उपयुक्त किचन टिप्स. नंबर 1, बटाट्याचे पांढरे शुभ्र चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ केलेले काप चांगले 4-5 वेळा पाण्याने सतत स्वच्छ धुवून घ्यावे आणि या बटाट्यात असणारे स्टार्च पाण्याद्वारे निघून जातील, तसेच त्या पाण्यामध्ये तुरटी टाकावी. नंबर 2, जर तुम्ही बटाट्याचे चिप्स पाण्यात व्यवस्थित धुतले नाही तर ते चिप्स काळे पडू शकतात आणि तळल्यानंतर ते लालसुद्धा दिसू लागतात. नंबर 3, लाल तिखट व्यवस्थित वर्षभर टिकविण्यासाठी त्यामध्ये मीठ घातले किंवा अर्धा किलो लाल तिखटामध्ये 50 ग्रॅम इतके मीठ मिसळावे, म्हणजे लाल तिखट वर्षभर खराब होत नाही आणि पांढरे दिसू लागत नाही किंवा लाल तिखट त्याला बुरशीसुद्धा लागत नाही व व्यवस्थित चांगले राहते आणि आहे तसाच कलर राहतो. नंबर 4, मसाला वाया जाऊ नये आणि वर्षभर टिकून राहावा म्हणून मसाला साठविण्यासाठी प्लास्टिक किंवा स्टीलच्या डब्याचा वापर करणे टाळावे, कारण त्यामध्ये हवा थेट जाऊ शकते. हवेचा खूप जास्त संपर्क आल्यास मसालासुद्धा खराब होऊ शकतो. यामुळे मसाल्यासाठी देखील काचेच्या भरणीचाच वापर करावा. काचेच्या भरणीचे झाकण मात्र एअरटाईट म्हणजेच हवाबंद असायला पाहिजे. नंबर 5, ज्या ठिकाणी खूप जास्त ऊन येत असेल त्या जागेत किंवा त्या ठिकाणी मसाला राहत असेल त्या ठिकाणी मसाल्याच्या भरण्या वेगळ्या ठेवाव्या किंवा ठेवणे टाळावे. खूप जास्त ऊन किंवा खूप ओलावा या ठिकाणी ठेवल्यास मसाला खराब होऊ शकतो, त्यामुळे शक्यतो सामान्य तापमान असावे. नंबर 6, काळा मसाला तयार करून वर्षभर टिकविण्यासाठी मसाला भरल्यानंतर त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवावे. ठेवल्यामुळे मसाल्याचा सुगंध कायम टिकून राहतो. नंबर 7, रेशनच्या तांदळाचे पापड करताना तांदळाचे पीठ जेवढे घ्याल तेवढेच पाणी घेऊन कुकरमध्ये पीठ उकडून घ्यावे आणि मग पापड लाटावे. पापड खूप छान तयार होतात. नंबर 8, बटाट्याचे चिप्स बनवताना कापलेले कच्चे चिप्स थंड पाण्यामध्ये रात्रभर ठेवल्यास चिप्स खूप क्रिस्पी आणि कडक तयार होतात. नंबर 9, बटाट्याचे चिप्स बनवताना कापलेले चिप्स मिठाच्या पाण्यात अर्धा तास ठेवले तर छान क्रिस्पी बनतात. नंबर 10, साबुदाण्याचे पापड करते वेळेस साबुदाणा 2 ते 3 वेळा चांगला स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवावा. नंबर 11, साबुदाण्याचे पापड करताना साबुदाणा भिजवताना पाण्याचे प्रमाण हे साबुदाण्यापेक्षा 4-5 पटीने वाढवावे. 2 वाटी साबुदाणा असेल तर 7 ते 8 वाट्या पाणी टाकावे. नंबर 12, साबुदाण्याचे पापड वर्षभर चांगले टिकविण्यासाठी हे पापड 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्या. साबुदाण्याचे पापड वाळवून झाल्यानंतर सगळे पापड एका घट्ट चाकणाच्या डब्यामध्ये भरून ठेवा. नंबर 13, मिश्र डाळीचे सांडगे करताना सांडग्यामध्ये भरपूर लसूण घालावा, म्हणजेच 1 किलोला 1 वाटी लसूण घालावा. त्यामुळे सांडगे खूपच छान व टेस्टी आणि खमंग बनतात. नंबर 14, सांडगे करते वेळेस सांडगे तोडताना पटपट घालण्यासाठी जास्त पाणी लावून सांडगे तोडू नये, त्यामुळे सांडगे जास्त दिवस टिकत नाहीत आणि सांडगे पांढरे पडतात आणि सांडग्यांना बुरशी लागण्याची शक्यता जास्त असते. नंबर 15. गव्हाची कुरडई बनवण्यासाठी प्रथम गहू भिजवावा लागतो. तो गहू 3 दिवस पाण्यात भिजवून घालत त्याचे पाणी दररोज बदलून घेऊ पाण्यात स्वच्छ पुन्हा गहू भिजत घालावे, म्हणजे गव्हाचा जास्त वास येत नाही. नंबर 16. जर तुम्ही असे न करता एकाच पाण्यात गहू भिजवले तर त्या पाण्याला उग्र असा वास येऊ लागतो आणि कुरवड्या तयार झाल्यानंतर कुरवड्या अशा लालसर दिसू लागतात. त्यामुळे गव्हाचे दररोज पाणी बदलणे खूपच गरजेचे आहे. नंबर 17. जर उलट्या होत असतील तर कांद्यामध्ये लिंबाचा रस मिसळून प्या, यामुळे उलट्या थांबतात. नंबर 18. केस काळे भुरे सिल्की करण्यासाठी काळेभोर सिल्की करण्यासाठी एका वाटीत अर्ध लिंबू पिळून त्यात आवळ्याचे चूर्ण मिसळा आणि यामध्ये लिंबू आवळ्याचे मिश्रणाने रोज केस धुतल्याने केस काळे होऊ लागतात. नंबर 19. कोरडा खोकला येत असेल तर खायच्या पाण्यात थोडा ओव्याचे दाणे टाकून तोंडात ठेवा आणि याने कोरडा खोकला थांबण्यास मदत होते. नंबर 20. पाय दुखत असतील तर मोहरीच्या तेलामध्ये कापूर टाकून पायाचे मालिश करा. याने कोमट पाण्यामध्ये 10 मिनिटे पाय टाकून बघा, याने आराम मिळेल. नंबर 21. तुम्हाला केस गळतीचा जास्त त्रास होत असेल तर कढीपत्त्याचे पावडर दह्यामध्ये ॲलोवेरा जेल टाकून दही ॲलोवेरा जेल टाकून 30 मिनिटे केसांना लावून ठेवा. याने केस गळती कमी होते तसेच केस दाट होतात. नंबर 22. केसांना मेहंदी लावताना अंड वापरा, याने केसांना लागणारे प्रोटीनची कमतरता भरून निघते. नंबर 23. ओठ काळे पडत असतील तर ओठांना झोपताना रात्री बीटरूट ओठांवरती घासावे, याने ओठ नॅचरल गुलाबी दिसू लागतात किंवा दिसतात. नंबर 24. चेहऱ्यावर पिंपल्स येत असतील आणि खाज सुटत असेल तर कोरफड किंवा ग्रीन टीचे पाणी एकत्र करून चेहऱ्याला लावा, याने चेहऱ्यावरील समस्या दूर होतात. नंबर 25. कॅल्शियमची कमतरता असेल तर पांढरे तीळ रोज खावे आणि कॅल्शियम कमी होत नाही. तर मैत्रिणींनो, चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला या सर्व टिप्स आवडल्या असतील तर कुक विथ प्रियंका मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्तीत जास्त करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद.